हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण दहा जानेवारी दोन हजार एकवीस या दिवशी R R B N T P सीच्या सकाळच्या बॅचला आलेले प्रश्न पाहणार आहोत. सामान्य ज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी स्क्रीनवर दिसत असलेले Vitthal Joshi सरांचे जनरल नॉलेज कलाशाखा घटक भाग एक, स्पर्धा परीक्षा इतिहास, स्पर्धा परीक्षा भूगोल ही तीन पुस्तकं तुम्ही विकत घ्या. याच पुस्तकांमधून या परीक्षांना प्रश्न येत आहेत आणि पोलीस भरतीला सुद्धा ही पुस्तकं अतिशय उपयुक्त आहेत. ही पुस्तकं तुम्हाला विकत घ्यायची असतील तर अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा किंवा फोन करा, तुम्हाला घरपोच ही पुस्तकं मिळून जातील. पहिला प्रश्न आहे, संथाळ उठाव केव्हा झाला? तर संथाळ उठाव हा अठराशे पंचावन्नमध्ये झालेला आहे आणि लॉर्ड कॉर्नवॉलिसने लागू केलेली जी कायमधारा पद्धत होती तिला विरोध म्हणून हे संथाळांनी उठाव केलेला आहे. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, शिमला करारावर कोणी सह्या केल्या होत्या? तर शिमला करारावर भारताच्या पंतप्रधान त्यावेळेसच्या इंदिरा गांधी आणि पाकिस्तानचे त्यावेळेसचे पंतप्रधान झुल्फिकार अली भुट्टो यांनी सह्या केल्या होत्या. याच्यामध्ये ताशकंद करार तुम्हाला याच्या आधीच्या परीक्षेला विचारला होता नऊ जानेवारीच्या, आणि कालच्या परीक्षेमध्ये शिमला करार विचारलेला होता. पंतप्रधान पीक विमा योजना केव्हा सुरू झाली? तर पंतप्रधान पीक विमा योजना ही अठरा फेब्रुवारी दोन हजार सोळा या दिवशी सुरू झालेली आहे. चौथा प्रश्न आहे, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जीची स्थापना केव्हा झाली? तर इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जीची स्थापना एकोणीसशे सत्तावन्न साली झालेली आहे. त्यालाच आपण I M A असं म्हणतो. खूप परीक्षांना I sorry I A एचा लॉंग फॉर्म विचारतात तुम्हाला. मी चुकून I M A बोललो तर I A म्हणजेच काय, इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्याच्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, बोकारो स्टील प्लांट कोणत्या देशाच्या सहकार्याने बनवण्यात आला होता? तर बोकारो स्टील प्लांट हा सोव्हिएत रशिया, त्यावेळेसचं सोव्हिएत रशिया यांच्या मदतीने बनवण्यात आला होता. त्याच्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, चंद्रकांता या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर चंद्रकांता या कादंबरीचे लेखक देवकीनंदन खत्री हे आहेत आणि डी डी नॅशनलवर चंद्रकांता ही मालिका खूप गाजली होती. किडनीचे युनिट कोणते आहे? तर किडनीचे युनिट नेफ्रॉन हे आहे. त्याच्यानंतर आठवा प्रश्न आहे, पुणे करार कोणाच्या दरम्यान झाला? तर पुणे करार हा महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दरम्यान झाला आणि हा करार एकोणीसशे बत्तीस साली झालेला आहे. आणि महात्मा गांधीजी पुण्यामध्ये येरवडा कारागृहामध्ये होते तेव्हा त्या कारागृहामध्येच हा करार झालेला आहे. त्याच्यानंतरचा आणि हा करार पुणे पुण्यामध्ये झाला म्हणून त्याला पुणे करार असे म्हणतात. शिसे व टीन यापासून काय तयार होते? तर शिसे व टीन यांच्यापासून सोल्डर तयार होते. त्याच्यानंतर दहावा प्रश्न आहे, एखाद्या शेतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण वाढवायचे असेल तर कोणती पिके घेतली जातात? तर एखाद्या शेतामध्ये नायट्रोजनचे प्रमाण वाढवायचे असतील तर डाळवर्गीय पिके घेतली जातात, कारण डाळवर्गीय पिकांचे जे मुळं असतात त्या मुळावर ज्या गाठी निर्माण होतात त्यामधून जमिनीला किंवा शेताला नायट्रोजन मिळतो. आता अकरावा प्रश्न पाहूयात. दुसरी पंचवार्षिक योजना कोणत्या मॉडेलवर आधारित होती? तर दुसरी पंचवार्षिक योजना ही पी सी महालनोबिस या मॉडेलवर आधारित होती. आणि पहिल्या चार पंचवार्षिक योजना व्यवस्थित करा, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत, एक तरी प्रश्न येत आहे. आता बारावा प्रश्न आहे, अर्थ समिटचे दुसरे नाव काय आहे? तर अर्थ समिटचे दुसरे नाव रिओ संमेलन आहे. आणि हे अजूनही आपण प्रश्न पाहणार आहोत, तेवीस प्रश्न आहेत टोटल एकूण. या व्यतिरिक्त अजूनही बरेच प्रश्न मी W W W Vitthal Joshi dot com या वेबसाईटवर दिलेले आहेत, R R B N T P सीमध्ये आलेलेच, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही अजूनही आलेले प्रश्न पाहू शकता. तर इथं पहा, अर्थ समिट संमेलनचे दुसरे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे रिया रिओ संमेलन. रिओ हे ब्राझील या देशामध्ये आहे. त्या शहरामध्ये ते संमेलन झालं म्हणून त्या शहराच्या नावावरून ते संमेलन ओळखलं जातं. देशांतर्गत विमानसेवेला चालना देण्यासाठी भारत सरकारने कोणती योजना सुरू केली? तर देशांतर्गत विमानसेवेला चालना देण्यासाठी भारत सरकारने उडान ही योजना सुरू केलेली आहे. त्याच्यानंतर हृदय कार्डिओलॉजी किडनी प्रश्नचिन्ह, म्हणजे हृदयाचा संबंध जसा कार्डिओलॉजीशी आहे तसा किडनीचा संबंध कशाशी आहे? तर नेफ्रोलॉजी याच्याशी संबंध आहे. आता पंधरावा प्रश्न आहे, क्रोएशिया या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणत्या भारतीय व्यक्तीला मिळाला आहे? तर क्रोएशिया या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान भारताचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांना मिळालेला आहे. आणि रामनाथ कोविंद याच्या आधी पण प्रश्न आलेला आहे, ते कितवे राष्ट्रपती आहेत म्हणून. रामनाथ कोविंद राष्ट्रपती व्हायच्या आधी बिहार या राज्याचे राज्यपाल होते, हे सुद्धा माहिती असू द्या. मे बी तुम्हाला असा प्रश्न येऊ शकेल की रामनाथ कोविंद राष्ट्रपती व्हायच्या आधी कोणत्या राज्याचे राज्यपाल होते, तर बिहारचे होते. सोळावा प्रश्न आहे, मांसपेशींमध्ये ऑक्सिजनची कमतरता निर्माण झाल्यास कोणते आम्ल तयार होते? तर मांसपेशींमध्ये ऑक्सिजनची कमतरता निर्माण झाल्यास लॅक्टिक आम्ल तयार होते. त्याच्यानंतर कामाख्या मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर कामाख्या मंदिर हे आसाम या राज्यामध्ये आहे. आसाम हे त्याचं उत्तर आहे. कलपट्टम पॉवर प्लांटचे नाव सांगा. तर कलपट्टम पॉवर प्लांटचे नाव मद्रास ॲटॉमिक पॉवर स्टेशन असं आहे. आणि ॲटॉमिक एनर्जी म्हणजे अणु ऊर्जा जी आहे त्याच्या संदर्भात प्रश्न विचारले जात आहेत, ते सुद्धा माहिती असू द्या, त्याची त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? तर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना सोळाशे साली झालेली आहे आणि ही इंग्लंड किंवा ब्रिटन या देशाची कंपनी होती. त्याच्यानंतर विसावा प्रश्न आहे, पीत क्रांती कशाशी संबंधित आहे? तर पीत क्रांती ही तेलबिया उत्पादनामध्ये वाढ करणे याच्याशी संबंधित आहे, तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे. तानसेन यांची गायनशैली कोणती होती? तर तानसेन यांची गायनशैली ध्रुपद गायनशैली होती. आणि तानसेनवर याच्या आधी पण प्रश्न आलेला आहे की त्यांचा समाधी कुठे आहे, तर ग्वालियर मध्य प्रदेशमध्ये आणि ते अकबरच्या दरबारामध्ये होते. बावीसावा प्रश्न आहे, वारली चित्रकला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर वारली चित्रकला ही महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे. त्याच्यानंतर शेतीसाठी सिंचनाची सर्वात कमी सोय कोणत्या राज्यात आहे? तर शेतीसाठी सिंचनाची सर्वात कमी सोय राजस्थान या राज्यामध्ये आहे. राजस्थानमध्ये वाळवंटी भाग असल्यामुळे तिथे सिंचनाची सर्वात कमी सोय आहे. पोस्ट ऑफिसमधील postman, M T S, mail guard तसेच R R B N T P C, police भरती, आरोग्य विभागातील भरती यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल चाळीस हा कोड वापरून चाळीस टक्के डिस्काउंट मिळवा. तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल चाळीस हा कोड वापरून चाळीस टक्के डिस्काउंट मिळवा. आणि आर आर बीची परीक्षा सुरू झाली तेव्हापासूनचे रोजचे मी प्रश्न W W W Vitthal Joshi dot com या वेबसाईटवर देत आहे आणि Vitthal Joshi या यूट्यूब चॅनलवर सुद्धा देत आहे. तर ते पहिल्या दिवसापासूनचे सर्व प्रश्न तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला नंतरच्या परीक्षेसाठी निश्चितच फायदा होईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझा चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.